Hello guys, good mor good morning. आम्ही आता पहिला ब्लॉग सुरू झाला आहे अ, मुंबईवरून. आता परळचा महाराजा पहिला गणपती आहे. आम्ही सगळे फॅमिली आलो. लिटरली बघा, खूप लाईन आहे परळच्या महाराजाला. नाही नाही, थांबा. चल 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 चल.
चला पुढे चलत राहा, चलत राहा. आणि आमच्या इंस्टाग्राम पेजवरती फॉलो करायचं आहे.
बघा, परळचा महाराजा आय.
आमचे छोटे कार्यकर्ते इंस्टाग्रामचा आयडी घेऊन उभे आहेत, त्यांच्याकडे करायचं आहे. ज्यांचं दर्शन झालं आहे त्यांना हळूहळू बाहेर काढायचं आहे. ते पोकरे. चला चला, भाविकांना विनंती आहे लवकर फोटो काढायचा. चला चालत राहायचं आहे पुढे, हळूहळू चालत राहायचं आहे.
रेश्मा, रेश्मा.
संदीप हळू, संदीप निघाले तर साईडला ठेवून देते. संदीप साईडला ठेवून देते. चला भाविकांना विनंती आहे जरा मूर्तीपासून जरा लांब उभे राहा.
आता आपण सेकंड चाललोय परळचा महाराजाला. तर परळचा महाराजाला आपण आता जात आहे.
ए, इकडे दाखव.
बॅलन्स बंद आहे. काय आला बंद? पुढे जाऊन बघू तरी, गेट जवळ जाऊन काय बोलतात ते.
चालू.
तर आपण जात आहे परत माझ्या, बघू.
इकडे बघा, चला पुढे दाखवतो सर्व गणपती मुंबईचे. चला,
हा विघ्नेश असाच बोलतो.
माझी स्टाईलच अशी आहे, काय माहिती.
ठीक आहे. दर्शन बंद आहे, सकाळी सातला ओपन होणार आहे. तर आता पोपट झालेला आहे आपला मस्तपैकी. चला पुढे. आम्ही परळचा महाराजा बघायला आलेलो, पण बंद आहे. त्या काहीतरी काम चालू आहे, नाईटला बंद आहे. सगळ्यांना मी आवाहन करतो नागरिकांना, परळचा महाराजा नाईटला बंद असतो, त्यामुळे नाईटला येऊ नका. सकाळी सात नंतर ओपन होणार तो. ठीक आहे. आता
हेलो, ये देखो पीछे, पीछे देखो, वो देखो उधर.
आम्ही आता परेलला आलेलो आहे. परेलवरून करियोडला आलेलो आहे. बघा टायगर, टायगर बघा.
रिअल वाटतंय, रिअल
जा पुढे, जा पुढे जा. हा बघा, हा बघा आमचा टायगर.
रिअल वाटतंय टायगर.
ओके.
टायगर बघा, आपल्या लालबाग मध्ये आलोय. परळचा टायगर.
आपण आता गणेश गल्लीच्या इथे आलेलो आहे. आम्ही लालबागला आले, सॉरी, आम्ही आता गणेश गल्लीला आलेलो आहे. तर गणेश गल्लीचा देखावा तुम्हाला दाखवत आहे. समीर बोल.
तुम्ही पाहू शकता रामनाथ रामनाथ स्वामी मंदिराचा देखावा इथं गणेश गल्लीमध्ये दाखवण्यात आला आहे. तुम्ही पण या, सगळ्यांनी या बघायला गणेश गल्लीमध्ये. त्यांना दाखवा, आपण इकडेच लटकले तुम्ही.
ए रेश्मा, रेश्मा इकडे बघ.
हे ताई काय फायदा आहे,
हाय कर बाबा, हाय कर.
काय फायदा झाला?
ते बोलले. ए विघ्नेश, आम्ही खूप स्ट्रगल करून आलेलो आहे. असं त्यामुळे आता.
लाईन परत सोडली बघ.
हम्म.
आठ बघ, इकडे सगळे जॉईन होणार. मामा
विघ्नेश,
ये, गर्दी आहे तिकडे, गर्दी आहे. नो एंट्री, नो एंट्री का बोर्ड आहे, नो एंट्री.
ही गणेश गल्लीची लाईन आहे, एवढी ग- गर्दी आहे.
मम्मी धक्का नको करू, आरामात ये.
त्या अशा तऱ्हेने इथून असं जायचं आहे. ओके, काय
खाली बघा कसे दाबताना, खाली खाली पडतान.
गणपती बाप्पा मोरया असे नमः. अशा तऱ्हेने आपण गणेश गल्लीचं दर्शन करून आलेलो आहे. का कसं वाटलं दर्शन करून?
खूप छान होतं दर्शन, मस्त भारी.
अरे खूप त्रास झाला. पण हे कुठे आहे रेशमाने कुठे?
मध्ये झोपतात.
आता आम्ही आता नेक्स्ट गणपतीला जाऊ. आता सांगू कुठल्या गणपतीला चाललोय.
तिला कॉल करा, राईट साईडला उतरले का तुम्ही लेफ्ट साईडला उतरले?
ओके, थांबा.
हा राईट.
आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. विघ्नेश आता हे भेटलेला आहे. विघ्नेश, कसं वाटलं दर्शन घेऊन?
मस्त.
मस्त वाटलं. अरे तुम्ही वेगळे काय झाले? कुठून गेले तुम्ही? हा, कुठून?
आम्ही इकडून गेलेलो, पूर्ण गोल फिरून इकडून.
रेश्मा, रेश्मा तू वेगळे वेगळे ज- कुठं होऊन गेलेले तू? वेगळे वेगळे हे कुठे झाले तू?
मुंबईचे दर्शन, मुंबईचा लालबाग.
अरे पण अरे पण झाला कुठे तुम्ही वेगळे? कुठून गे- गेलेले कुठे तुम्ही?
आम्ही लाईनीत डायरेक्ट गेलो.
अरे डायरेक्ट कुठे गेला?
खालून गेलो आम्ही, हे वरतून गेले.
डायरेक्ट कुठे गेली?
ही पळाली बघा, ही पळाली.
हे बघा.
म्हणजे मी आता ओरडेल ना म्हणून पळाली. ती ती तिकडून गेलेली आणि मी इकडून गेलेलो.
हे बघा. हे बघा, हा रोड येतो.
बाहेरून बघायचं ते तीनशे रुपयाला आहे. त्या संपत्ती पाऊस दिलेला ना, तीनशे रुपयाला बोरवलेला दिलं ना पाऊस.
काय बघतोय?
वाले को भी दर्शन नहीं दे रहे.
इथे आहे.
रोड पे आगे रोड आता है.
एक काय बघतो, काय बघतो काय?
आम्ही आता पेन्सिल बघतो आहे लहान मुलांना पेन्सिल.
किती घेणार आहे? दहा? एवढं काय?
ये देखो गाइस, ये देखो क्या मिला, ये देखो.
ये देखो, ये पेंसिल आईना पेंसिल.
ये देखो.
आईना पेंसिल.
हम्म, काय आहे?
आईने में देखना, फिर लिखने का.
ये देखो.
इथं कुल्फी पण आहे आणि कुल्फी आणणार आहे. कुल्फी.
ये देखो नरुतो.
काय?
जैसे पिताजी. ये देखो गाइस, ये
हे बघा, हे हा हळू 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 काय काय दाखवतो काय? हे देखो गाईस. हा काय बघायचं? हे बघायचं तुला?
ये देखो गाइस, ये आपने खेला ही होगा.
ओ काय हे बघा. नको नको नको.
ये आपने खेला ही होगा बचपन में.
बलून बलून फोड़ने का.
मला काय काय पण
खेळणार आहे तू का?
ना खेळच आहे.
कशाला
नाही लागत असं असं फोडलं का मग.
आता आता आपण हिरा म्हणतो
राजा बघायला आलेलो आहे आपण. गुड मॉर्निंग एव्हरीवन, आपण हिरामणीचा राजा बघायला आलेलो आहे.
असं आपण चाललेलो आहे. विघ्नेश, विघ्नेश.
The Goldman आलेले आहेत. ही लालबाग राजाची लाईन आहे, लालबाग राजाची लाईन आहे. ते गोल्डमॅन आलेले आहेत. बाबू बाबू बाबू, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आम्ही चाललेलो आहे लालबागच्या राजाला, बाहेरनं दर्शन घेऊ का, खूप वेळ झालेला आहे, पाच होऊन गेलेले आहेत. तर आता गे नाही, आता एवढा वेळ जमणार नाही ना मला, काय जमणार नाही आता, लेट झाला ना, पाच वाजले आहेत. तर बाहेरून दर्शन घेऊ ना, बघू ना, बाहेरून दर्शन घेऊ आणि बघू. हा जोरात बोला, बाहेरून दर्शन घेऊ आणि जाऊ. आता आपण नको आता. का का काय आलं? कोण आहे ते बोंबलत? चला काय नाही. हे लालबाग राजाचं आहे. हा लालबागचा गेट आहे. बाबा हात पकड. हा गेट आहे.
डॅडी बोलतो हात कुठे?
आहे आहे वरती आहे, वरती. थांब जरा, थांब थांब.
चला पुढे बघा शकता तुम्ही, लालबाग गेट जवळ आम्ही आलेलो आहे. फार भारी गेट आहे, बघू शकता. तो उंदीर उंदीर दाखवतो तुम्हाला, उंदीर. हे काय आला
हा हे काय
बघू शकता तुम्ही.
ए बाबू, हात सोडू नको.
आणि ए हात पकड, हात पकड, हात पकड बाबू, हात पकड. तर हा लालबागचा गेट आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही तर बाहेरून दर्शन घेतो आणि जातो. सॉरी व्ह्युअर्स, तुम्हाला मी नाही
गर्दी नसेल तर जाऊया का?
गर्दी आहे रे.
गर्दी नाही दिसली तर जाऊया का?
काम आणि ही फॅमिली पूर्ण आहे. आम्ही आता चिंतामणीला आलेलो आहे. आता शेवटचा गणपती चिंतामणी आहे. तर तुम्ही बघू शकता अशा तऱ्हेने आम्ही चिंतामणीला आलो. फुल फुल गर्दी, फुल दिवसभर, फुल रात्रभर, फुल फॅमिली. खूप स्वतः शेवट चिंतामणी करू आणि मग ट्रेन पकडू. सॉरी गाईस, पण आम्ही चिंतामणी सुद्धा करत नाही आहोत. काही खूप लाईन आहे आणि पोरं पण आमच्याबरोबर लहान लहान आहेत, त्यामुळे नाही करत आहोत. फुल आता फुल गर्दी झालेली आहे. आता पण लाईन अजून हलत नाही आहे. चिंतामणीला खूप म्हणजे खूप आहे लाईन. तर आमचे लहान पोरं असल्यामुळे आम्ही नाही हे करत आहे. आता आम्ही चाललोय घरी. सॉरी.
स्टेशनला उतरल्यावर
करी रोडचा होता.
बाय गाईस, नींदडी.
काय आला काय आला काय आला दीदी?
दीदी ये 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 इकडे इकडे ये इकडे.
पोरं दमलेत खूप. हे बा आवा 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 आवा.
ये ना, ये देखो, इधर करो गाइस, ये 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 दिख रहे आपको ये.
चाललेलं आहे, बघू आता. आता स्टेशनला जाणार आहे आम्ही. बाय कर, बाय कर.